नमस्कार मंडळी, मी संदीप पाटील आणि तुमचा सर्वांचं आपल्या ह्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत खारबावचा बाजार व्हिजिट करायला, कारण की खारबावचा बाजार हा सुक्या मावऱ्यासाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि आज आपण तोच व्हिजिट करणार आहोत. आणि मी तुम्हाला दाखवणार की खारबावच्या बाजारामध्ये कुठली कुठली मच्छी भेटते आणि काय त्याचा रेट आहे, सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो खारबावच्या बाजारामध्ये. नमस्कार मंडळी, तर आता मी खारबावला आलो आहे आणि मागे तुम्ही पाहू शकता इथे सुक्या मच्छीचं मार्केट आहे. तर हा बघा, आणि हा दर बुधवारी लागतो, असं नाही की आजच लागला आहे, दर बुधवारी असतो. तर चला आता आपण फिरूया इथे आणि तुम्हाला मी सांगतो काय काय कसं काय काय भेटते ते. ताई कशी बोंबली दिली? चारशे रुपये. आणि सुकट चारशेच रुपये. मांबील दोनशे का? पाहू शकता तुम्ही हे बोंबील. पाटीवर सुद्धा बोंबील भेटतात इथे. कशी दिली पाटी? पाटी कशी दिली? तीनशे रुपये. पाहू शकता तीनशे रुपये पाटे आहेत. किती बोंबील असेल याच्यात अंदाजे? नाही का? किती बोंबील असेल ते अंदाजे माहीत नाही आपल्याला. यामध्ये सुकट वगैरे आहे. कशी दिली आई पाटी? दोनशे रुपये. आणि ही तीनशे आहे का?
बाजार बघा.
हा बाजार मार्केट खारबावचा बाजार. तर पाहू शकता इथे पूर्ण त्या शेवटचा ब्रिज आहे ना खारबावचा, तिथपर्यंत आहे. ते पहा इथे, इथे तर कोणीच नाही. कसं दिली आई? तीनशे रुपये. तीनशे नाही नाही, मी व्हिडिओ काढतो फक्त. पाहू शकता दोन्ही बाजूने आहे, एकाच बाजूने असं नाही, दोन्ही साईडने आहे. मावशी कसं दिले?
ती चारशेला पाच.
चारशेला पाटे आहे का? किती असेल अंदाजे?
शंभर असतं.
शंभर असेल का? शंभर असेल इथे बघा. ही मावशी आहे, इथे तुम्ही येऊ शकता. तुम्हाला जास्त याच्या इथे बोंबीलच भेटेल, कारण की बोंबीलसाठी खूप प्रसिद्ध आहे खारबावचा बाजार. कशी दिली आई?
हा, ती दोनशे.
कशी दिली पाटी? दोनशे रुपये आहे का? साईजमध्ये डिफरन्स आहे थोडा. ही तीनशे असेल ना?
ती तीनशे रुपये.
हा ही बघा, ही तीनशे आहे आणि ही दोनशे आहे. आणि कसं दिली कर्दी?
ही पाचशे रुपये.
पाचशे रुपये किलो. पाटी अख्खा आहे हे बघा, अख्खी पाटी आहे पाचशे रुपये. ही मावशी आहे.
कशी दिली आई?
ही मोठी पाटी बाराशे.
बाराशे रुपये का? बघा मोठी पाटे आहे बाराशे रुपये. आणि ह्या चारशे रुपये का? बघा बोंबील पण मोठे आहेत, चारशे रुपये मध्ये मस्त आहे पाटी. साईजवरती तुम्हाला प्राईस भेटेल इथे, साईजवरती सगळं डिपेंड आहे.
काय कशा वागताय? सातशे रुपये सगळ्याचे, सातशे रुपये.
कशी आहे आई?
त्याचे पाचशे रुपये, अडीचशेला भेटला.
अडीचशे रुपयाला भेटेल ना? हे बघा
शंभरच्या मिरली बिरली चारशे रुपये.
वाकट्या कशा आहेत?
वाकट्याचे सगळ्याचे सातशे रुपये, चारशेला देणार.
सातशे रुपये आहेत का? चारशे रुपयाला देणार. हे बघा ही मावशी आहे, इथे तुम्ही येऊ शकता. आम्ही मागे गेल्या बुधवारी पण नेलेलं आहे तुमच्या इकडनं, बोंबील नेल्यात. हां सातशे रुपये. हे बघा कशी बोंबील आहेत, बघू शकता तुम्ही.
व्यंजन.
हां का? हे वेगळे पद्धतीचे आहेत ना?
हा बा, मत बोटीन सुकलेले आणि ते चांगले आहे, बरे बोंबील.
हां का? हे पहा किती मोठी बोंबील आहे ते. आणि वाकटी कशी दिली?
तीनशे, पाचशेला जोडी.
पाचशे रुपयाला जोडी. हे बघा छोटे छोटे वाटे सुद्धा लावलेले आहेत इथे. किलोवर आहे का दादा?
हा किलोवर. किलो
किलोवर आहे. कसा किलो आहे?
सहाशे सहाशे रुपये किलो. पाच साडेपाचशेला दिले.
सहाशे साडेपाचशेला दिले. हां नाही नाही मी ब्लॉग बनवतो.
घेणार का?
हे बघा इथे मांदेली कशी आहे ताई?
दोनशे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो का?
खवलाचे.
दोनशे रुपये किलो मांदेली पाहू शकता.
चिरंजी पण केली हा झालं केलेला आहे. चिरंजी पण माझे पैसे पण पळवले शंभर रुपये.
आणि ते छोटे वाटे सुद्धा लावलेले आहेत, जर कोणी मोठे नाही घेतले तर छोटे सुद्धा घेऊ शकता. आज कसा शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा, त्याच्यामुळे काय आहे की बाजारात खूप जण आले आहेत आणि बाजार खूप भरलेला आहे. जर तुम्ही मध्ये कधी आले तर एवढी तुम्हाला गर्दी नाही दिसणार. आणि आज बघू शकता की शेवटपर्यंत बाजार गेलेला आहे. हा वावीचा खरा आहे ना? वाम ना? हे बघा वाम फिश आहे, ही काली वाम आहे, काली वाम आहे. कसं आहे ही दादा?
ही अडी- अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो.
तो आता पन्नास आहे का? पन्नास आहे, पन्नास आहे का?
पन्नास रुपये आहेत का?
त्या साईडला पण आहे, आपण त्या साईडला पण जाणार आहोत. पहिला आपण ह्या साईडला व्हिजिट करू. ही पहा सोललेली कोलबी आहे. ही वाम आहे ना ही?
हो हो.
कशी दिली?
ही काली वाईचा आहे, ही सफेद वाईचा आहे.
सफेद वाव आहे का? कशी आहे ती?
ही सातशे रुपये किलो, ही हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो का? हे बघा, ही सहाशे रुपये किलो आहे आणि हजार रुपये किलो आहे. दोन्हीची टेस्ट वेगवेगळी असते. आणि ही कशी दिली वाकटी? आई वाकटी कशी आहे?
बाकी तीनशे रुपये.
तीनशे रुपये आहे वाकटी. जास्त करून बोंबीलच तुम्हाला दिसेल आणि कर्दी कमी आहे. कर्दी कशी आहे आई? कर्दी कशी दिली? हा नाही, प्राईस तर सांग, प्राईस तर सांग. चारशे रुपये, चारशे रुपये किलो आहे. आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे इथे. कसं दिलं आई वाकटी? सहाशे रुपये किलो आहे का? वाकटी सहाशे रुपये किलो आहे. आणि हे बा बोंबीलची साईज वेगळी. हा कसा आहे बोंबील? साडेतीनशे रुपये किलो आहे बघा.
सहाशे कमी नाही.
जवला कसा आहे आई?
जवळ तीनशे अडीचशे दिला.
अडीचशे रुपये का? तीनशेला आहे, अडीचशेला भेटेल तुम्हाला. इथे मार्जिन असेल ती कमी सुद्धा करून भेटेल, असे नाही की सांगितलं त्याच प्राईजमध्ये तुम्ही कमी करू शकता, कमी सुद्धा होते. इथे पाहू शकता, इथे पण मोठे मोठे बोंबील आहेत.
दीडशे दीडशे मांदेली.
त्या पाहू शकता सहाशे रुपये किलो आहे. आणि आई हे कसं दिलं बोंबील?
हे सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो का? साईजवरती डिपेंड आहे. बघा ही साईज मोठी आहे,
ही साडेतीनशे, अडीच तीनशे तुला अडीचशे लावता तो चांगला फ्रेश आहे.
हे साडेतीनशे रुपये आहे. आणि तुम्ही घ्याल तशी घेऊ शकता. इथे कसं आहे की ब्लॉग मी पहिल्यांदाच बनवायला लागलो आणि आज बाजार पण भर भरपूर भरलेला आहे, त्याच्यामुळे काय आहे की लोकांना थोडं वाटतं की काय करतो हा नक्की. कशी पाहिली आई? के किलो आहे का?
किल्ला आहे, डबा आहे.
डब्बा कसा आहे?
डबा सत्तर
सत्तर रुपये. आणि किलो
किलो साडेतीनशे, तीनशे तीनशे
तीनशे रुपये किलो का? पाहू शकता ह्या जवला आहे. डोमेली आहेत बघा ही. तुम्हाला जास्त करून इथे किलोवरती आणि पार्टीवरतीच मिळेल. आणि प्राइस जो आहे जो तुम्ही बार्गेनिंग करू शकता, तुम्ही इथे बार्गेनिंग केला तर कमी सुद्धा होईल. तर ह्या साईडला बघा तिथे एक खारबावचा पूल आहे आणि तिथपर्यंत हा बाजार भरतो. पहिला गावामध्ये तिथे भरायचा, परंतु आता काय झाले की ट्रॉफिक भरपूर होते. आता सुद्धा पाहू शकता आज बाजार आहे, त्याच्यामुळे ट्रॉफिक सगळीकडे आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजूला आलो आहेत आणि इथे कसं काय आहे, मार्जिन काय, प्राइस काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. चला, कसं दिलं आई बोंबील? साडेचारशे रुपये किलो आहे. किलोवरतीच आहे ना इथे सर्व? किलोवरतीच आहे बघा. आणि ही कसं दिली कोलबी? सोडे ना, सोडलेली पंधराशे रुपये किलो. पाहू शकता सोडे पंधराशे रुपये किलो आहेत. गेल्या वेळेला ना आपण इथून बोंबील सुद्धा घेतलेले आहेत आणि ह्या वेळेला बोंबील दिसत नाही दादाकडे, संपले असं वाटते. बघू त्या साईडला आहेत का. हे बघा बोंबील आहेत, पण हे छोटे आहेत एकदम, बोंबले आहेत, बोंबले आहेत हे. आणि हे बघा हे ढोमेले आहेत. जर तुम्ही कधी आले ना तर ह्या दादाकडे तुम्ही घेऊ शकता. इथे थोडी प्राईजमध्ये तुम्हाला कमी भेटेल, पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला प्राईस जास्त भेटेल, परंतु ह्या दादाकडे कमी असते. तर मागे मी इकडनंच नेलेली. एकरू आहे का? एकरू मासा आहे हा. कशी आहे ही?
आठशे रुपये.
आठशे
आठशे ना?
आठशे रुपये आठशे रुपये किलो आहे. पाहू शकता इथे सुकी माची. ही काली वाम आहे ना?
ही काळी वाव ही सहाशे रुपये.
ही कशी आहे? सहाशे रुपये. आणि ही हजार रुपये का?
ही हजार रुपये.
बघू शकता तिथे पण सेम प्राईस होती. इथे प्राईसमध्ये तुम्हाला काय जास्त डिफरन्स नाही भेटणार, पूर्ण बाजारामध्ये सेम प्राईस आहे. बार्गेनिंग करू शकता, त्याच्याने तुम्हाला कमी होईल. ते पाहू शकता पापलेट सुद्धा आहे तिथे दादाकडे. पापलेट कसं आहे दादा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. आठशे रुपये पापलेट सुद्धा आहेत.
ही गोल, ही गोल आहे आठशे रुपये.
ही गोल आहे, पाकड आहे ना, बोला.
हे पाकड बाराशे आहे.
बाराशे रुपये. हे कसं आहे?
हे आठशे रुपये गोल आहे.
गोल आहे नाही, हे बघू शकता आठशे रुपये के जी आहे ही.
हे हजार रुपये.
हजार रुपये आहे ना. आणि हे ही आठशे रुपये आहे का?
हे आठशे रुपये. पिवळी.
पिवळे आहे का? पूर्ण एक भेटेल का? आठशेला एक पीस आहे का तो? का किलोला?
हा, जेवढा बसणार तेवढा किलो.
किलोवरती ना, किलोवरती आहे. जेवढा बसणार तेवढा देणार तुम्हाला.
आठशे रुपये.
हे पाहू शकता इथे पानकावली सुद्धा आहेत. पापलेटची छोटी साईज आहे. कशी आहे दिली?
तीनशे किलो.
तीनशे रुपये किलो आहे ही. आणि या सुकटीचा वाटा पन्नास पन्नास रुपये वाटा आहे. तुम्हाला वाट्यावरती सुद्धा भेटेल. जर तुम्हाला थोडीशीच घ्यायची असेल ना तर वाट्यावरती सुद्धा आहे इथे. बागडा, हा बागडा आहे. हे बागडे पाहू शकता तुम्ही. कशी दिली आई वाटा आहे?
अरे शंभर.
शंभरला वाटा आहे बघा.
बाजार माग पण एक नंबर माणूस ह्यो बाजार माग पण सुपर मावरा साफ केली.
हा हा मावरा चांगला भेटतो, क्वालिटी असते क्वालिटी.
चारशे रुपये के जी बघा हे बोंबील. तुम्ही बार्गेनिंग करणार ना तर तुम्हाला कमी सुद्धा होईल प्राईस. असं नाही की प्राईस जे सांगतात तेच प्राईसने तुम्ही घ्यायचं आहे. सुकट कशी आहे ही? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपये किलो आहे बघा ही.
तीनशे रुपये दिले, तीनशे.
तीनशेने तीनशेने भेटेल.
चांगला फ्रेश माल आहे एकदम.
फ्रेश माल आहे बघा, अर्नाल्याचा माल आहे बघा.
शिवडी बिवडीचा नाही, अर्नाळाचा माल, चांगला माल आहे तो.
सांग
सुपर. एवढंच माल बघ कसं किती संपते ते.
क्वालिटी पाहू शकता सुकटीची बघा, चांगली आहे. आणि तुम्हाला काय कचरा वगैरे पण त्याच्यामध्ये काही समजणार नाही, एकदम फ्रेश आहे बघा. तुम्हाला जास्त साफ करण्याची सुद्धा गरज लागणार नाही त्याला. कसं वाट आहे आई? पन्नास रुपये वाट आहेत बघा हे. सर्व पन्नास आहेत काय? तुम्हाला छोटे वाटे पाहिजे असतील ना तर ते सुद्धा भेटतील इथे. कशी दिली बॅग?
ये दस रुपया, ये दहा रुपया, ये बीस रुपया, हाँ ये तीस रुपया,
दहा रुपये बॅग बघा ही. जर तुम्ही सुकी मच्छीला आले ना तर तुमच्याकडे बॅग नसेल तर इथे तुम्हाला बॅग सुद्धा भेटतील. दहा ते वीस रुपयापासून स्टार्ट आहे. ऐंशी रुपयामध्ये बघा हे.
ये ये साठ रुपया,
साठ रुपये बघा ही, साठ रुपयाला भेटेल तुम्हाला.
कापडचे पण आहे.
कापडा सुद्धा आहे. जर तुमच्याकडे पिशवी नसेल ना, तुम्ही आले सुक्या मारायला तर तुम्ही तिकडनं घेऊ शकता हे काकाकडनं. कसं दिलं वाटा? पन्नास रुपये. बघा पन्नास रुपये वाटा आहे. हे मांदेलीचं पण आहे बघा. तुम्हाला इथे जास्त करून बोंबील, मांदेली आणि सुकट भेटेल. आणि वावीचा खारा सुद्धा आहे.
हे वाकटे चारशे रुपये किलो,
चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो आहे बघा. बोंबील कसं आहे?
बोंबील पाचशे रुपये
पाचशे रुपये आहेत का किलो नाही ना?
हा किलो,
पाचशे रुपये किलो आहे बघा. आणि जवला पण तुमचाच आहे?
जवला दोनशे रुपये.
दोनशे रुपये आहे का? बघा जवला दोनशे रुपये आहे. आणि हे बघा सुका जो मावरा आम्ही तिथे तुम्हाला दाखवलेला तो तुम्हाला इथे वाट्यावरती सुद्धा भेटेल. वाटे सुद्धा आहेत तिथे, छोटे छोटे वाटे लावलेले आहेत. हे बघा वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. सर्व पद्धतीचा सुका मावरा तुम्हाला इथे भेटेल खारबावच्या बाजारामध्ये. तुम्ही घ्याल तसा भेटेल. आता बघा इथे तुम्हाला मोठा दुकान देखील असेल. या दुकानामध्ये सर्व आहे. कसं दिलं पापलेट?
आपले सहाशे रुपये किलो आहेत.
सहाशे रुपये किलो आहेत. आणि वाम
वाम हजार रुपये किलो आहे, ती सोळाशे रुपये किलो आहे.
सोळाशे रुपये किलो. ही कुठली आहे? ही काली आहे का?
ही पिवळी आहे, ती पिवळी आहे, ती सर्व पिवळीच आहे.
दोन्ही पिवळे आहेत. सर्व पिवलेच वाम आहेत बघा. हे
ती काली वाल, ही इकडे कुठे काळी आहे
ही काली वाम आहे. शिंगाडा बघू शकता तुम्ही. कशी पाटी दिली? अडीचशे रुपये. पाहू शकता अडीचशे रुपये. आणि बोंबीलची साईज पण मस्त आहे, छोटी पण नाही, मीडियम साईज आहे. आणि ही कशी दिली?
हजारला पाच.
हजारला पाटी आहे बघा. मोठे बोंबील आहे. साईज वरती डिपेंड आहे प्राइसचं सर्व. ज्या साईजचे तुम्ही घेणार ना त्या साईजने तुम्हाला थोडंफार पैसे कमी जास्त होतील. कसा किलो आहे?
हे चारशे रुपये.
चारशे रुपये किलो आहे. आणि पायलीवरती पण आहे का?
हा सत्तर
सत्तर रुपये पायली, चारशे रुपये किलो.
साठ रुपयाला दे.
जवला पाहू शकता तुम्ही. हा,
कशी किलो देता? चारशे.
अरे इथे कर्दी सुकत पण लावलेली आहे.
अडीचशे द्या.
आणि ह्या बाजारामध्ये तुम्हाला सुका मावरा भेटेल असं नाही, तुम्हाला इथे अजून पण काय काय गोष्टी भेटतात ते बघू शकता तुम्ही. इथे खोबरा भेटतो, सुका खोबरा आहे. सुका खोबरा कसा दिलाय?
तीनशे वीस,
तीनशे वीस रुपये किलो आहे बघा.
तीनशे चाळीस आहे, तीनशे वीस,
तीनशे चाळीस तीनशे वीस रुपये किलोने भेटेल. चिंच कशी आहे?
पन्नासला पाव, एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो, पन्नासला पाव.
हे लोक राजापुरी इकडे
लसूण कसं आहे दादा?
एकशे वीस आहे, शंभर आहे.
हे बघा एकशे वीस आहे आणि हा शंभर रुपये आहे. तर मसाले सुद्धा भेटतात इथे, सर्व प्रकारचे मसाले आहेत. गोरा मसाला सुद्धा आहे आणि हा सुद्धा आहे मसाला, हळद मसाला सर्व तुम्हाला भेटेल. गरम मसाला सुद्धा आहे इथे. ते बॅग सुद्धा आहे डिझाईनवाल्या,
हो बावल्या आणलेले ना.
बावल्या सुद्धा आहेत. कशी पाटी आहे? आठशे रुपये का?
हे घे अडीचशे.
हे अडीचशे रुपये आहे बघा.
आई एक वेगळी द्या पैशानी.
आणि ही मोठी पाटी आठशे रुपये आहे आणि ही अडीचशे रुपये.
पाचशे बोंबील आहेत.
ह्याच्यात पाचशे आहेत आणि ह्याच्यात
त्याचे दीडशे.
दीडशे आहेत. ह्याच्यात दीडशे बोंबील आहेत आणि ह्याच्यात पाचशे बोंबील आहेत. कशी आहे पाटी आई? पाचशे रुपयाला आहे का? पाचशे रुपये पाटी आहे बघा. बोंबीलची साईज पण खूप मोठी आहे. आणि छोटी कशी आहेत?
कुठली ही?
ही छोटी ही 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 सेम आहे ना?
ही तीनशे वाले, पंधराशे.
तीनशेवाले आहेत काय? ही पंधराशे रुपये आहे बघा. ही मोठी पाटी आहे म्हणून ही पंधराशे आहे. आणि जशी पाटी घेणार ना त्यानुसार तुम्हाला प्राईस इथे भेटेल. बोंबील कसे आहेत?
हा साडेतीनशे.
हा साडेतीनशे रुपये आहे बघा पाटी. आणि ही पाटी दोनशे रुपये पाटी आहे बघा.
ही दोनशेला.
साईजमध्ये डिफरन्स आहे आणि ही साईज मोठी आहे, मोठी साईज आहे आणि बारीक साईज आहे ही तीनशे.
हे तीनशेला लाईन आहे, दोनशेला लाईन.
आणि ही मोठी आहे वाटतं त्याच्यापेक्षा का?
हा त्या मानची साईज आहे.
त्याचीच आहे का? थोडी मोठी दिसते ती. आणि हे कसं आहे? सोडे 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 पाचशे रुपये आहे बघा.
साडेपाचशेला. पाचशे रुपये पाचशेची बारकी छोटी असते.
हां,
मोठी पाठी हजार रुपयांची.
मोठी कितीची आहे ही?
हजार रुपये.
हजार रुपये पाटी आहे. किती असेल याच्यात अंदाजे?
अंदाजे दोन किलो निघतील.
दोन किलो निघतील का? दोन किलो निघतील बघा. हे मोठी साईज आहे.
वाकटी कशी दिली?
पाचशे पाचशे दोन कसे?
पाचशेला दोन झुलके ना?
झुलके.
पाचशेला दोन झुलके आहेत.
चारशेला लाईन.
आणि ही मांदेली दोनशे रुपये बघा.
दोनशे रुपये.
कशी आहे सुकट?
दोनशेला.
दोनशे रुपयाला सुकट आहे.
चारशे रुपये किलो.
आणि ही काय आहे?
वाकडी बोंबली.
वाकडी बोंबली नाही के- कशी?
दोनशेला दिली.
दोनशेला दिली बघा ही. प्राईस तुम्हाला कमी होईल, असं नाही की जे प्राईस सांगतात ते. तुम्ही एकदा येऊन बघा कशी प्राईस आहे ती कमी होईल बघा.
येऊन बघा, कमी होऊ होते.
आणि ही पण तुमचंच आहे का?
हे बी सगळे
सगळं त्यांचंच. ते बघू शकता तुम्ही. सुकट कशी आहे ती? किलोवरती आहे का?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहे सुकट बघा ही.
साडेतीनशे देतात.
जो तुम्ही पाहिला तो खारबावचा बाजार आहे आणि ह्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून सुकं मच्छीचा बाजार आहे हा. आणि त्याचसोबत तुम्हाला इथे भाजीचा मार्केटसुद्धा आहे. तर तो मार्केट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत मी, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर अ, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो मार्केटसुद्धा दाखवेल आणि त्यामध्ये काय काय भेटते ते सुद्धा दाखवेल. तर हा होता खारबावचा बाजार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.